MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
आंतरराज्यीय सराईत दुचाकी चोरटा गजाआड, एकोणवीस वाहनांसह साडेआठ लाखाचा मुद्देमाल जप्त. आंतरराज्यीय सराईत चोरट्याला अटक करण्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आले आहे. यामध्ये त्याच्याकडून एकोणवीस दुचाकी वाहनासह आठ लाख चाळीस हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई रविवारी एकोणतीस डिसेंबरला पिंपळखुटी परिसरात करण्यात आली आहे. रेहमतुल्ला मुजीब चाऊस, राहणार आदिलाबाद, राज्य तेलंगणा असे अटक करण्यात आलेल्या सराईत दुचाकी चोरट्याचे नाव आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी जिल्ह्यातील चोरटे मालमत्तेविरुद्ध गुन्हे करणाऱ्यांविरुद्ध कडक कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक ज्ञानोबा देवकते यांनी आपल्या अधीनस्थ अधिकारी व अंमलदार यांना मालमत्तेच्या गुन्हेगारांवर कारवाई करण्याचे निर्देश केले होते. त्यानुसार एकोणतीस डिसेंबरला सहाय्यक पोलीस निरीक्षक अजय कुमार वाढवे हे त्यांचे पथकासह पिंपळखुटी परिसरात पेट्रोलिंग करीत होते. दरम्यान एक इसम हा टी एस अठरा ई अठरा चोवीस क्रमांकाची दुचाकी घेऊन जाताना आढळून आला. पोलिसांनी त्याची चौकशी करून नाव व पत्ता विचारला. त्याच्या जवळील दुचाकीचा क्रमांक हा निर्मल जिल्ह्यातील व पत्ता आदिलाबाद येथील होता. त्यामुळे पोलिसांचा संशय बळावला. पोलिसांनी अधिक चौकशी केली असता त्याने दुचाकी मुकुटबन परिसरातून चोरी केल्याचे सांगितले. त्यानंतर पोलिसांनी चोरट्यांकडून एकोणवीस दुचाकी वाहने, अंदाजे आठ लाख चाळीस हजाराचा मुद्देमाल जप्त केला आहे. जप्त करण्यात आलेल्या वाहने यवतमाळ, चंद्रपूर, आदिलाबाद व निर्मम जिल्ह्यातील असून इतर वाहनांचा शोध घेणे सुरू आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक ज्ञानोबा देवकते यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक अजयकुमार वाढवे, उल्हास कोरकुटे, सुनील खंडागळे, सुधीर पांडे, कोना सुधीर पिदुरकर, रजनीकांत मडावी, नरेश राऊत यांनी केले.